सुमारे अडीच वर्ष मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतरही एकनाथ शिंदे यांचा या पदाचा मोह काही कमी झाला नसल्याचं नुकत्याच संपलेल्या राजकीय नाट्यावरून दिसून आलं. दोन हजार बावीस मध्ये केलेल्या बंडाची बक्षिसी म्हणून अवघ्या चाळीस आमदारांच्या बळावर भाजपनं शिंदेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं. त्याचवेळी त्यांच्या हे लक्षात यायला हवं की अशी बक्षिसी वारंवार मिळत नसते. तरीही नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर शिंदेंनी मुख्यमंत्री होण्याचा हट्ट धरून त्यांच्यापेक्षा दुपटीनं अधिक आमदार जिंकून आणणारा भाजपला जे वेठीस ठरलं, त्यातून गेली अडीच वर्ष शिंदेंनी कमावलेले गुडविल किमान भाजपच्या दृष्टीनं तरी लयास गेलाय. भाजपचं हायकमांड प्रत्येक गोष्टीचा वेळ आल्यावर न चुकता हिशेब करतं. अडीच वर्ष निष्ठावंत राहिलेल्या शिंदे यांनी शेवटच्या चार दिवसात जे नाटक केलं त्याचाही हिशेब आज ना उद्या केल्याशिवाय भाजप हायकमांड राहणार नाही. नेमकं कुठं चुकले शिंदे, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. जून दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरेंविरुद्ध बंड करून भाजपच्या हाती आयती सत्ता देणारे एकनाथ शिंदे यांना त्यावेळी भाजपचं मुख्यमंत्रीपद देण्याची घोषणा केली, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या होत्या. आणि आता विधानसभा निवडणूक निकालानंतर सत्तावन्न आमदार असलेल्या शिंदेंनी एकशे बत्तीस आमदार असलेल्या भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या अधिकारावर जेव्हा दावा करून त्यांना वेठीस धरलं, तेव्हाही महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या गेल्या. खरं तर गेल्या दोन अडीच वर्षात शिंदे भाजप हायकमांडशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळे Devendra Fadnavis यांच्यापेक्षा शिंदे यांची एक वेगळी प्रतिमा भाजपमध्ये निर्माण झाली होती. इकडे राज्यात कितीही खडबड झाली तरी शिंदे दिल्लीत जाऊन तुम्ही म्हणाल तसं असं सांगायचे व भाजपचा राग पळून पाडायचे. शिंदेंना आपण पात्रता नसतानाही मुख्यमंत्री केलंय, आता ते आपल्या उपकाराखाली राहतील ही भाजपची भावना होती. पण शिंदेंचं रक्त ही मूळ शिवसैनिकांचं आहे. आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याची संधी त्यांनी सोडली नाही. गेल्या दोन अडीच वर्षात शिंदेंनी मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता योजना असो की आमदारांना वाटलेला भरमसाठ विकास निधी असो, अशा वेगवेगळ्या माध्यमातून एक कर्तबगार व लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण केली होती. राज्यातील जनतेनं व मित्रपक्षांनीही त्यांच्या नेतृत्वाला सलाम केला, त्यांना तेवढा मोठेपणाही दिला. पण यामुळेच शिंदे यांच्यात पुन्हा मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा निर्माण झाली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ही महत्वाकांक्षा इतकी वाढली होती की शिंदे सेनेचे नेते खुलेआम त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या घोषणा करून भाजपलाच चॅलेंज देऊ लागले होते. शिंदेचे पुत्र खासदार श्रीकांत यांनी तर थेट सोशल मीडियावर पोस्ट करून आपल्या वडिलांना पुन्हा मुख्यमंत्री बनण्याची इच्छा व्यक्त केली. नंतर त्यांनी ही पोस्ट काढून टाकावी लागली, हा भाग वेगळा. पण भाजप तरी पुन्हा पुन्हा शिंदेंवर मेहरबान का होईल? मुळात भाजपनं शिवसेनेत फुटीचं जे नाट्य घडवून आणलं, शिंदे यांना आयती सत्ता व पक्षाची मालकी दिली, ती फक्त शिंदेंना मोठी करण्यासाठी थोडीच होती. भाजपला स्वतःचा मुख्यमंत्री महाराष्ट्र सारख्या राज्यात बसवायचा होता, हे त्यांचं स्वप्न होतं.
जे शिंदे शिवसेनेचे होऊ शकले नाहीत ते किती काळ आपल्याशी निष्ठा ठेवतील याची शंकाही भाजपला होती. म्हणून तर वर्षभरापूर्वी त्यांनी अजित पवारांचा बॅकअप प्लॅन सोबत घेतला होता. आता जेव्हा शिंदे यांनी सत्तावन्न आमदारांच्या बळावर पुन्हा मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला तेव्हा अजित पवारांच्या एक्केचाळीस आमदारांचं पाठबळ भाजपसाठी महत्त्वपूर्ण ठरलं. शिंदेंच्या मनात काय चाललंय याची आधीच कल्पना असल्यानं Devendra Fadnavis यांनी त्यांचे डावपेच उधळून लावण्यासाठी समांतर व्यूहरचना आखायला सुरुवात केली होती. भाजपचे एकशे बत्तीस, अपक्ष दोन व अजित पवारांचे एक्केचाळीस असे एकशे पंच्याहत्तर आमदारांचं पाठबळ आपल्या पाठीशी असल्याचं दाखवत त्यांनी शिंदेशिवायही आपण सरकार स्थापन करू शकतो याची जाणीव शिंदे सेनेला करून दिली. अर्थात उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये जसा भाजपला धोका दिला तेवढं पाऊल उचलण्याची धमक शिंदेमध्ये नव्हती. त्यांच्या शिलेदारांचीही तशी इच्छा नव्हती. पण मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत ताणण्याचा प्रयत्न केला. अखेर तुटण्याची शक्यता दिसताच शिंदे भाजपला शरण गेले. मोदी शहा सांगतील तो शब्द आपल्याला मान्य आहे असं जनतेसमोर जाऊन सांगत शिंदेंनी स्वतःची प्रतिमा आणखी उंचावण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यांनी चार दिवस जो त्रास दिला त्यामुळे भाजप हायकमांडच्या नजरेत मात्र शिंदे उतरलेत. जनतेच्या मनातील कॉमन मॅन, लाडका भाऊ हेच पद माझ्यासाठी फार मोठं आहे, बाकी कुठल्याही पदाची आपल्याला अपेक्षा नाही असं शिंदेंनी माध्यमांसमोर सांगितलं खरं. पण गेली अडीच वर्ष उठता बसता फडणवीसांचं कौतुक करणाऱ्या शिंदेंना निरोपाच्या पत्रकार परिषदेत मात्र फडणवीसांच्या नावाचा विसर कसा पडला या प्रश्नातूनच त्यांच्या मनात मुख्यमंत्री पद न मिळाल्याचा तिढा असल्याचं दिसून येतं. म्हणूनच जनतेसाठी जरी लाडका भाऊ म्हणून शिंदेंची प्रतिमा निर्माण झाली असली तरी गॉडफादर असणाऱ्या भाजपसाठी मात्र ते व्हिलनच ठरणार आहेत. भाजपचं नेतृत्व कुणाचीही उधारी ठेवत नाही. शिंदेंची आज गरज आहे म्हणून ते त्यांना मोठेपणा देत आहेत. पण जेव्हा राज्यात भाजपचं सरकार स्थापन होईल तेव्हा शिंदेंचे त्यांच्या दृष्टीनं फारसं महत्त्व राहणार नाही. अशा वेळी शिंदेंनी या चार दिवसात जी ताणाताणी केली आहे त्याचा हिशोब नंतर वर्ष दोन वर्षांनी का होईना घेतल्याशिवाय भाजप हायकमांड राहणार नाही यात शंकाच नाही. त्यामुळे पाहूया आता भरभक्कम बहुमत मिळालेली भाजप या पाच वर्षात मित्रपक्षांना किती मान सन्मान देते की त्यांचा हिशोब चुकता करते ते. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंची भविष्यातील राजकीय वाटचाल कशी असेल? आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा.